आम्हा सिंहासनावर बसण्याचा सोस नाही. हे सिंहासन आम्हाला शिवसैनिकांनी दिलेली प्रेमळ भेट आहे. सिंहासन जुने झाले असून त्यातील काही खिळे आम्हास बोचतात, परंतु शिवसैनिकांवरच्या प्रेमापोटी आम्ही कसलीही तक्रार न करता सिंहासनावर बसतो. सिंहासन तुमच्याकरिता पाठवत आहे, ते आजपासून तुम्ही वापरावे. हे वक्तव्य Balasaheb Thackeray यांच्या प्रगल्भ राजकीय खेळीचे निदर्शक आहे. हा प्रसंग कोणता, यातून कोणाला कोणता धडा गिरवता येऊ शकतो ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Samiksha Khade Bolवर आपले स्वागत करते. shivsena ठाकरे गटाचे पाच आमदार आणि तीन खासदार shivsena शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आणि एकच खळबळ उडवून दिली. विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश मिळाल्याने ठाकरे गटात मोठी अस्वस्थता निर्माण झाली असल्याचे बोलले जाते. त्यातून अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता सतावत असल्याने ठाकरे यांना त्यांचे शिलेदार साथ सोडण्याची जोरदार चर्चा आहे. शिवसेनेचे संस्थापक Balasaheb Thackeray यांच्या जयंतीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. त्या कार्यक्रमात अनेक जण अनुपस्थित राहिल्याने हा मुद्दा पुन्हा पुढे आलेला आहे. एक मोठा मजेदार आणि तितकाच गहन किस्सा आहे. एकदा महाराष्ट्रातल्या एका प्रतिष्ठित वृत्तपत्राने shivsena प्रमुख स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्यावर टीका करणारा एक लेख लिहिला होता. त्या लेखामध्ये लिहिले होते की Balasaheb Thackeray हे हुकुमशहासारखे मोठ्या सिंहासनावर बसतात, स्वतःला एखाद्या रियासतीचे राजा समजतात वगैरे वगैरे. अशी टीका बघून shivsena प्रमुखांनी काय केले असेल तर ते सिंहासन एका चिठ्ठीसोबत चक्क त्या वृत्तपत्राच्या कार्यालयातच पाठवून दिले. संपादकासाठी त्या चिठ्ठीत संदेश लिहिला होता, आम्हा सिंहासनावर बसण्याचा सोस नाही. हे सिंहासन आम्हाला शिवसैनिकांनी दिलेली प्रेमळ भेट आहे. सिंहासन जुने झाले असून त्यातील काही खिळे आम्हास बोचतात, परंतु शिवसैनिकांवरच्या प्रेमापोटी आम्ही कसलीही तक्रार न करता सिंहासनावर बसतो. सिंहासन तुमच्याकरिता पाठवत आहे, ते आजपासून तुम्ही वापरावे. चिठ्ठी वाचून संपादक खजील झाले आणि ससम्मान ते सिंहासन मातोश्रीवर स्वतः परत घेऊन आले. बाळासाहेबांजवळ दिलगिरी व्यक्त करून परत गेले. विरोधकांना नामोहरम करण्याची अशी विलक्षण हातोटी स्वर्गीय बाळासाहेबांजवळ होती, म्हणून ते आजन्म अजेय राहिले. ही झाली एक घटना. आता राजकीयदृष्ट्या अपयशी ठरलेल्या वारसदारासोबत घडलेली दुसरी घटना. बाळासाहेब स्वर्गवासी झाल्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले. भाजपासोबत युती करून निवडणूक लढले आणि ऐन वेळेवर पलटी मारून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आघाडी करून मुख्यमंत्री सुद्धा झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर अजून एक घटना घडली. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी मातोश्री समोर हनुमान चालिसा पठण करणार असल्याची घोषणा केली.
हे आंदोलन कमी आणि स्टंटबाजी जास्त होती हे स्पष्ट होते. पण नवनीत राणांचे आंदोलन हाताळण्यात उद्धव ठाकरे पूर्णपणे अपयशी ठरले. नवनीत राणा यांच्या घरासमोर उद्धव सैनिकांनी घोषणाबाजी सुरू केली. पोलिसांनी तातडीचे राजद्रोहाची कलमे लावून राणा दाम्पत्याला अटक केली. खार पोलीस स्टेशनमध्ये राणा दाम्पत्याला स्थानबद्ध करण्यात आले. भाजप नेता किरीट सोमय्या राणांना भेटायला पोलीस स्टेशनला गेले. परत येताना उद्धव सैनिकांनी सोमय्या यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सोमय्या किरकोळ जखमी झाले. विरोधी पक्षाने हा मुद्दा उचलून धरला. या घटनेच्या विरोधात संपूर्ण राज्यभर राड उडवून दिली. नवनीत राणा यांच्या मदतीने उद्धव ठाकरे यांना हनुमान चालिसा विरोधी ठरवण्यात विरोधी पक्ष यशस्वी झाला. यावेळी जर बाळासाहेब हयात असते, त्यांनी नवनीत राणांसाठी हनुमान चालिसा पठणाकरता मातोश्री समोर मोठा मंडप उभारून राणांच्या स्टंटबाजीमधली हवाच काढून टाकली असती. बाळासाहेब एका मुलाखतीत बोलले होते की जर मला काँग्रेससोबत आघाडी करण्याचा प्रसंग आलाच तर मी माझे दुकान बंद करून टाकेन. बाळासाहेबांच्या ज्वलंत विचारांच्या अगदी विरोधी धोरण उद्धव ठाकरेंनी वारंवार स्वीकारले असे आरोप त्यांच्यावर त्यांचे विरोधक करीत असतात. बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीत तयार झालेले जुने निष्ठावंत शिवसैनिक या धोरणाने नाराज होत गेल्याचे बोलले जाते. अखेर या नाराजीचे रूपांतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात झालेल्या बंडखोरीच्या स्वरूपात समोर आले. या बंडखोरीला अनेक कारणे असली तरी हे त्यातील एक महत्त्वाचे कारण होते हे नाकारून चालणार नाही. फक्त निष्ठावंत शिवसैनिकच नाही तर शिवसेनेची हक्काची वोट बँक असलेला मतदार मूळ विचार घेऊन बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदे सोबत गेला असे अलीकडे लागलेल्या विधानसभेच्या निकालावरून म्हणता येईल. वडिलांच्या विचारांवर उभे झालेली एक शक्तिशाली संघटना अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी जवळपास गमावलेली आहे असे म्हणता येईल. लोकशाहीमध्ये वारसदार जन्माने नाही तर विचारांनी ठरतो हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले असे उद्धव विरोधी राजकीय समीक्षक बोलत राहतात. आता उद्धव ठाकरेंचा हा राजकीय प्रवास व संघर्ष येत्या काही वर्षांमध्ये संपतो की राजकारणात त्यांना जादुई कमबॅक करणे शक्य होऊ शकते हे वेळच सांगेल. काही वेळा धावा नाही काढल्या तरी चालतील, पण विकेट टिकवून खेळणेही महत्त्वाचे असते. क्रिकेट आणि राजकारण हे दोन क्षेत्र असे आहे की शेवटच्या बॉलपर्यंत काही सांगता येत नाही. मात्र मॅच एकतर्फी लागली असेल तर निकाल काय असू शकतो यासाठी भाकीत करण्याची गरज नसते. यानंतरचा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांचा प्रवास नक्कीच संघर्षमय असेल यात शंका नाही. ठाकरेंना आता यापुढे आपली भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडावी लागेल. हिंदुत्ववादी की सेक्युलर, दोन्ही फांद्यांवर पाय ठेवणे हे फार जोखमीचे ठरू शकते. आज बाळासाहेब असते तर त्यांनी काय केले असते हा प्रश्न प्रत्येक संकटसमयी ठाकरे परिवाराला स्वतःला विचारावा लागेल आणि त्यानुसार आगेकूच करावी लागेल, तरच त्यांचा राजकारणात टिकाव लागू शकतो. नाहीतर आज जे हाती आहे तेही गमावण्याची पाळी त्यांच्यावर येऊ शकते असे सर्व स्तरांतून बोलले जाते. याबद्दल आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.